NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अशोक सहकारी बँकेच्या कर्ज वितरणाची चौकशी करण्याची मागणी. बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केल्याची रिपब्लिकन युवा सेनेची तक्रार. बँकेचे सीईओ, व्यवस्थापक व इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. चक्क अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीलाही कोट्यावधीचे कर्ज दिल्याचा आरोप. नागरिकांच्या असणाऱ्या ठेवीच्या रकमा अशोक सहकारी बँकेत बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केला जात असल्याचा आरोप करून या प्रकरणी चौकशी करून तातडीने बँकेचे सीईओ, व्यवस्थापक व इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची तक्रार रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हा उपनिबंधक कार्यालय पुरावे देण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे निवेदन देण्यात आले आहे. या बँकेतून अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीला देखील कर्ज वितरित करण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले असून सदर प्रकरणामध्ये माझ्यावर खोटे गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. माननीय पोलीस अधीक्षकांनी याची चौकशी करून व तसेच या प्रकरणी कारवाई न झाल्यास संघटनेचे जिल्हा संघटक मेहर कांबळे यांनी स्वातंत्र्यदिनी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असं उपोषणकार यांनी सांगितलं.
मेहर कांबळे, सामाजिक कार्यकर्ता तसंच रिपब्लिकन युवा सेना जिल्हा संघटक, अहमदनगर. कथित नगर अर्बन बँकेचा घोटाळा आत्ता ताजा असतानाच आपल्या नगर शहरातील अशोक सहकारी बँक त्याचा 12 कोटीचा घोटाळा आज माझ्यासमोर उघड झालेला आहे. त्याच्या संबंधित मी सर्व पुरावे उपनिबंधक कार्यालयात दिनांक 13 तारखेला जमा केलेले आहेत. हा त्याच सदर जागेचा लेआउट आहे. या लेआउटमध्ये 2/2 ड मध्ये 51 गट सर्वे नंबर आहे. 2 ड मध्ये 1991 सालचा उतार आहे, नकाशा आहे. 1991 सालच्या नकाशा हा तर माझा काही घरचा नाही, भूमी अभिलेखचा नकाशा आहे. त्याच्यामध्ये 51 सर्वे नंबरमध्ये 2 ड जी जागा आहे पूर्ण रोडमध्ये गेलेली आहे. ह्या रोडवरती गेलेल्या जागेवरती मी पुराव्यानिशी बोलतोय, ह्या 2 ड मध्ये गेलेल्या जागेवरती पूर्ण कर्ज वितरित झालेलं आहे आणि काही बनावट कागदपत्राच्या आधारे त्यांनी कर्ज एकमेकांसोबत वितरित केलेले आहे. संस्थेचे चेअरमन भानुदास मुरकुटे, संचालक मंडळ, कर्ज समिती तसेच शाखा अधिकारी व <clears throat> CO यांनी संगनमताने कर्ज वाटप केलेले आहे. नगर अर्बन बँकेच्या कथित घोटाळ्यात आरोपी दिनेश लहारे हे असताना व त्यांचे कर्ज खाते NPA असताना तसेच आंधळे, आवतडे व परेश वाघ म्हणून अशा चार लोकांना मिळून 12 कोटीचं कर्ज वितरित झालेलं आहे. बँकेचे चेअरमन भानुदास मुरकुटे, संचालक मंडळ, कर्ज समिती, शाखा अधिकारी व या सर्वांनी संगनमताने आपापसात कर्ज वाटप करून त्या संदर्भातले सर्व सखोल पुरावे माझ्याकडे आहेत. या पुरावे जर <clears throat> आणि माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे तर त्यांनी स्पॉट व्हिजिटला माझ्यासोबत ते जर म्हणतायत ना, त्यांचे सगळे त्यांच्या अशोक सहकारी बँकेचं मला पत्र आलेले दिनांक 8चं. या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे का बँकेकडे सदरचं सर्च रिपोर्ट मूल्यांकन आला अस्तित्वात आहे आणि बँकेकडे सदर मला रोड वायडिंग गेल्याचे कागदपत्र असेल तर त्यांनी बँकेत सादर करावे. हे कागदपत्र मी उपनिबंधक कार्यालयात सादर केलेले आहेत. तर त्यांची जर स्पॉट व्हिजिट, माझे चॅलेंज आहे त्यांना, स्पॉट व्हिजिटच्या दरम्यान त्यांनी भूमी अभिलेखचे का अधिकारी, त्याच्यानंतर नगर रचना विभागाचे अधिकारी, उपनिबंधक साहेब व बँकेचे शाखा अधिकारी व CEO यांनी माझ्यासोबत स्पॉट व्हिजिटला यावे व तिथं असलेली जागा त्यांनी मला दाखवून द्यावे. जर त्यांनी ती जागा मला दाखवून दिली तर मी बँकेचे सर्व प्रसारमाध्यमांसमोर माफी मागण्यास तयार आहे. मला माहिती आहे त्या त्या प्लॉटमध्ये हे सर्व घटना घडलेली आहे आणि त्याच्या बनावट कागदपत्र बनवून, बनावट RTI बनवून, RTR बनवून यांनी कर्ज वाटप केलेलं आहे. तरी माझी माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना विनंती आहे का ह्या प्रकरणात तुम्ही सखोल चौकशी करून संबंधितांवर भारतीय न्यायसंहिता कलम 161, 323, 335, 336, 344 व MPID act अंतर्गत यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे व तसेच तसेच अशोक सहकारी बँकेवर तत्काळ RBI प्रशासक ची नियुक्ती करण्यात यावी. तसेच हे सर्व प्रकरण CBIकडे चौकशीसाठी देण्यात यावे आणि संबंधित सर्वांची नार्को टेस्ट करण्यात यावी. तर उपनिबंधक गणेशपुरी यांच्याजवळ मी दिनांक 13 तारखेला सर्व पुरावे जमा केले आहेत. पण उपनिबंधक गणेशपुरी व बँकेचे चेअरमन व इतर संबंधित अधिकारी यांचे कुठेतरी हितसंबंध असल्याचे निदर्शनात येत आहे. उपनिबंधक पुरी यांनी काल मला व्हॉट्सॲपद्वारे एक पत्र दिलेलं आहे त्यांच्या कार्यालयातलं, त्याच्यात संभ्रमित करण्याचं पत्र दिलेलं आहे. तर मी याच्या संदर्भात मी उपनिबंधक पुरी साहेब यांच्या विरोधात त्यांच्या वरिष्ठ कार्यालयात पण जाणार आहे व <clears throat> या प्रकरणात अशोका बँकेचं मी प्रकरण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, याच्यात माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल होण्याचे दाट शक्यता आहे. तर मी माननीय SP साहेबांना उद्या भेटून या संदर्भात माझा पत्र देणार आहे की माझ्यावरती कुठलाही खोटा गुन्हा दाखल जर झाला तर दाखल करण्यापूर्वी त्याची सखोल चौकशी करण्यात यावी, ही माझी SP साहेबांना विनंती राहणार आहे. धन्यवाद.